पंकजाताई मुंडे यांनी मतमोजणी ठिकाणी भेट देत दिली प्रतिक्रिया. पंकजाताई मुंडे या बीड शहरात होत असलेल्या मतमोजणीच्या ठिकाणी भेट देऊन पत्रकारांना प्रतिक्रिया दिली आहे. या प्रतिक्रियेमध्ये काय म्हटले आहे, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
जवळपास 42,000 होती, 38,000 होती आणि ते लीड आता त्यांची मला वाटतं काही आणखी बूथवर त्यांचे जास्त आहे, त्याचं आता ते इव्हॅल्युएशन करतायत.
अरे बूम खाली घे ना.
400-500 मतांनी आता ज्या पाटोद्याच्या मी गेले तिथे प्लस दाखवत आहे, पण सगळ्या गरजेमध्ये काय येईल हे मला नाही सांगता येणार, तर प्लस मायनसच असेल असं.
मात्र एवढं एवढं काटेकोर पद्धतीने होईल का? का तर एवढी मोठं 15 लाख मतदान झालं होतं, मात्र आता ग्रामपंचायत मतदानमध्ये ज्या पद्धतीने हजार आणि शेकड्यामध्ये ज्या पद्धतीने हे गोळाबेरीज केली जाते, हे कसं चित्र नेमकं, हे कसं हे
कसं आहे तुम्हाला कळलं नाही ना? मी अगोदरच आहे, मी अगोदरच आहे.
आता मला त्याच्यावर आत्ता टिप्पणी करणं खरंच म्हणजे कळत नाहीये की मला त्यातला एवढा अभ्यास नाही, मी त्याच्यामध्ये कायदेशीर सल्ला घेईल, पण मला विचारावं लागेल माझ्या बीड तालुक्यातील वगैरे बाकीच्या लोकांचं काउंटिंग कसं झालंय, कारण मी त्यांच्याशी अजून भेटलेली नाही.
धक्कादायक. मात्र लोकांना काय आव्हान असेल एकंदरीत? दोन्ही पद्धतीचे जे लोक आहेत सध्या या आतुरता आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आक्रमक देखील त्यांच्याकडे पाहायला मिळतात.
लोकांना आव्हान आहे की आता ऍक्च्युली निवडणूक अशी झाली आहे की आता ह्याच्यामध्ये <laughs> कोणाला फार आनंद आहे असं ते गॅप नाहीये, 2-4 हजार इकडे की 2-4 हजार तिकडे. त्याच्यामुळे लोकांना हेच आव्हान असेल की आपण सर्वांनी शांतता राखावी, एवढंच माझं विनंती राहील.
पण एवढी अटीतटीची निवडणूक होईल असं वाटलं होतं तुम्हाला?
नाही, मला नव्हतं वाटलं की अटीतटीची एवढी ही निवडणूक होईल. नक्कीच ही निवडणूक विचित्र पद्धतीने कठीण चालली होती, पण असं नाही की एकदम स्मूथ होती, हे मला वाटलंही नव्हतं.
मात्र परंपरागत भाजपचा जो मतदारसंघ आहे आष्टी मतदारसंघ, त्या मतदारसंघामधून जी लीड पकडलेली होती, जी गणितं मांडली जात होती.
त्या मतदारसंघातून एक 32-33 हजाराची लीड आहे. आता ते कॅल्क्युलेशन माझ्याकडे पूर्ण आले नाही आहे, तर त्या मतदारसंघामध्ये जी लीड होती ती 32-33 हजाराची आहे, ती आम्ही एक्सपेक्ट केली त्याच्यापेक्षा थोडी कमी.
काही ठिकाणी रिकाउंटिंग वगैरे मागणी केली का काय?
मी अजून ते बघूनच आले, आता काहीच केलं नाही, अजून केलं तर तुम्हाला कळेलच.
Thank you, thank you, thank you, thank you.